तुला शिकवीन चांगला धडा 11 डिसेंबर भागामध्ये शिवानी आणि ओंकार म्हणतात, तू बोलला होतास. बाजा म्हणतो, तुम्ही तुमच्या कानाने ऐकलं? दोघं म्हणतात नाही. पण शिवानी म्हणते, आमचा वहिनीवर पूर्ण विश्वास आहे. ओंकार म्हणतो, माझा पण वहिनीवर खूप विश्वास आहे. आता अधिपती दोघांकडे बघतो आणि विचारात पडतो. बाजा म्हणतो, टीचर मॅडम तुम्हीच मला सांगा, आपण दोघं बोलत होतो तेव्हा तिथे चिट पाखरू तरी होतं का? अक्षरा म्हणते, नाही, कुणीच नव्हतं, कारण तू बोलला होता तुला एकांतात बोलायचे. बाजा म्हणतो, म्हणजे एकांक? एकांक म्हणजे? भुवनेश्वरी म्हणते, अरे एकांत म्हणजे बाजूला नेऊन. बाजा म्हणतो, असं बोला ना टीचर मॅडम, असं आहे पाय मराठी. आता अक्षरा ओरडते, मुद्दा तो नाही आहे, तू यांना आत थांबू दिला नाही म्हणून ते बाहेर थांबले होते. तेवढ्या चंची हळूच निघून जाते. अक्षरा म्हणते, तू आता डिनाय काय करतोय? तो म्हणतो, डिनाय काय डिनाय एकांत? अहो मी म्हणलं ना मला एवढं हायपाय मराठी जमत नाही. ओंक्या म्हणतो, अरे त्यांना म्हणायचे तू डिनाय करतो म्हणजे पलटी मारतोस. बाजा म्हणतो, मी नाही मारत पलटी, उलट टीचर मॅडमच पलटी मारतायत. टीचर मॅडम तुम्ही काल वेगळं बोलत होत्या आणि आज सगळ्यांसमोर वेगळं बोलताय, तुम्हीच पलटी मारताय. अक्षर म्हणते, मी काय पलटी मारली? तो म्हणतो, बघा सगळ्यांसमोर. ती म्हणते, हां सांग सगळ्यांसमोर. तो म्हणतो, टीचर मॅडम तुम्ही नाही का मला काल एक ऑफर दिली? ती म्हणते, ऑफर? चंची बाहेर जाते आणि फोन घेत म्हणते, अगं मम्मी कुठे आहेस तू? दुर्गी म्हणते, चंचे अगं काय मम्मी मम्मी करायली? ती म्हणते, मम्मी लई दिस झाले तुला भेटून, सांग ना तू कुठनं बोलती? दुर्गी म्हणते, कुठनं म्हणजे बाहेरून. चंची म्हणते, काय मम्मी तू जेलातून बाहेर आली? दुर्गी म्हणते, कवाच. चंची म्हणते, अगं मी किती प्रयत्न केले, मला जमलं नाही, हे कसं जमलं? दुर्गी म्हणते, अगं ताई हाय तर सगळं शक्य हाय. चंची म्हणते, काय सांगते मम्मी, मावशीने तुला बाहेर काढलं? दुर्गी म्हणते, अगं एवढ्या फास्ट मला कोण बाहेर काढणार? चंची म्हणते, काय अगं कधी काढलं, कवा काढलं, कसं काढलं? आता दुर्गी तिला सगळं सांगते. बाजा म्हणतो, टीचर मॅडम तुम्हाला लक्षातच राहत नाही, लक्षात राहण्यासाठी पदराला एक गाठ मारत चला. मी ना लहानपणी एक गोष्ट ऐकली होती, विसरभोळा गोपाळ. अक्षर म्हणते गोकुळ. ते म्हणतो काय? ती म्हणते गोकुळ. बाजा म्हणतो, हा ते काय गोकुळ, तो ना लई विसरायचा म्हणून शर्टाला अशी गाठ बांधायचा. तो एवढ्या गाठी मारायचा ना नंतर विसरून जायचा, ही गाठ कसली ती गाठ कसली. अधिपती म्हणतो, तुझ्या गाठी घाल चुलीत, इथं काही चेष्टा चालली काय? आणि मास्तरीनबाई तुम्ही कशाला आणलं याला हकलायला? ए ओंक्या याला घेऊन जा. अक्षर म्हणते, अधिपती थांबा, याला खरं बोलावंच लागणार. हे बघ बजरंग, तुला वाटत असेल ना मी पोलिसात जाऊ नये तर खरं खरं सांग. बाजा म्हणतो, हे बघा तुम्ही अशा धमक्या देता, काल पण असंच घाबरवलं म्हणून मला इकडे यावं लागलं. अक्षर म्हणते, बजरंग मी तुला एवढंच म्हटलं, सत्य सांगशील तर वाचशील, चल खरं बोल. बाजा म्हणतो, खरं बोलू? ती म्हणते, अरे त्यासाठीच बोलवलं ना तुला.
भुवनेश्वरी मॅडमच्या सांगण्यावरून तुम्हाला घाबरत होता, हे तू कबूल केलं ना? तो तोंडात मारत म्हणतो, हे बघा टीचर मॅडम, तुमचं काय आहे ना ते मला माहीत नाही, पण तुमच्यामुळे माझी जिंदगी बर्बाद झाली, माझा रुबाब गेला, माझी इज्जत गेली, माझे पंटर सोडून गेले. त्या एरियात काही इज्जत होती माझी, मला डॉन समजायचे, पण त्याच एरियातले पोरं, बारकी पोरं, शेंबडी पोरं आता माझी इज्जत काढायली. माझं सगळं गेलं, सोनं गेलं, नाणं गेलं, काय बी राहिलं नाही. म्हणून तुमच्यावर सूड कसा घेता येईल ना हाच विचार करत होतो. त्याचवेळी तुम्हाला हॉस्पिटलच दिसला आणि डॉक्टरकडून कळालं की तुम्हाला कसला तरी मानसिक आजार आहे. अक्षरा म्हणते, मला कुठलाही मानसिक आजार नाही, तर तुम्ही कसं सांगणार, मी थोडीच डॉक्टर आहे. आणि म्हणतो, मग मी तुम्हाला सतवायला लागलो. अधिपती म्हणतो, ए तुझी हिंमत कशी झाली मास्तरीबाईला सतवायची? अक्षरा पकडून म्हणते, अधिपती जाऊ द्या, आता एक मिनटं पण माझ्या डोळ्यासमोर नको, घेऊन जा याला. अधिपती म्हणतो, ओंक्या घेऊन जा. तेवढ्यात भुवनेश्वरी ओरडते, थांबा. अधिपती म्हणतो, आईसाहेब जाऊ दे त्याला. अक्षरा म्हणते, माझा अजिबात विश्वास नाही. भुवनेश्वरी म्हणते, का? तुमच्या विरोधात बोलला म्हणून त्याचा तुम्ही तोंड दाबायचा प्रयत्न करताय. तुमच्याकडून बोलला असता तर चाललं असतं. सुनबाई, आता तुमचं खरं रूप आलं आहे आमच्यासमोर, आता आमासनी कळलंय तुम्ही कशा आहेत. आणि काय रे बजा, लय मस्ती आली होय तुला, आमच्या लेकीबाळीस त्रास देतोय, तुला जीव लय जड झालाय का? बजा हात जोडून म्हणतो, नाही हो सरकार. तीन ती पुढं बोल, बाहेर येऊन काय केलं? बाजा म्हणतो, काय नाही, यांना छळायला सुरुवात केली. अक्षरा म्हणते, अरे तू सांगितलं ना, तू भुवनेश्वरी मॅडमच्या सांगण्यावरून केलं. तर म्हणतो, तुम्ही प्रेशर टाकलं म्हणून मला इथं यावं लागलं. यामध्ये थोरल्या सरकारांची काय बी चूक नाही. अक्षर म्हणते, खोटं खोटं बोलतोय तू, मी वकिलांशी बोलून तुझ्यावर सगळी कलमं लावणार आहे. तू बोलला होता तुला भुवनेश्वरी मॅडमनी मदत केली, आता खोटं बोलतोय. अधिपती हा खोटं बोलतो, मी याला सांगितलं होतं अधिपती समोर सगळं कबूल कर. बाजा म्हणतो, तू मला सांगितलं होतं अधिपती समोर हे कबूल कर, असं म्हण की थोरल्या सरकारांनी तुला बाहेर काढलं. आता बाजा एवढं खोटं बोलत असतो की अधिपती म्हणून विचारात पडतो. बाजा म्हणतो, काय हो टीचर मॅडम, तुम्ही असं कुठं म्हणल्या की मी सांगताना थोरल्या सरकार असतील, धाकले सरकार असतील. भुवनेश्वरीकडे बघत म्हणतो, यांच्यासमोर मी खोटं बोललो की झालं ना माझं कल्याण. काय हो टीचर मॅडम, तुम्ही त्याला खोटं बोलताय. आता बाजा अक्षराला सारखं खोटं खोटं म्हणत असतो आणि अधिपतीला कळून चुकतं की मास्तरीबाई कधीच खोटं बोलत नाही. इथेच भुवनेश्वरी आणि बजाचा डाव फसतो. बजा खिशातून काढत म्हणतो, हे बघा मी लेटर पण घेऊन आलोय, थोरले सरकार हे घ्या. अक्षरा म्हणते, अच्छा.
तू सगळ्या तयारीनिशी आलाय. बाजा म्हणतो, मग मला माहीत होतं इथं काय तुम्ही पंक्तील नाही बसवणार. मी तुम्हाला चांगलं ओळखतो. तुम्हाला अडकवलं असतं म्हणून मी हे लेटर आणलं माझ्यावर विश्वास बसायला. कारण ज्यावेळी तुम्हाला थोरल्या सरकारांची सुपारी दिली होती ना. अक्षरा म्हणते, एक मिनिट एक मिनिट, भुवनेश्वरी मॅडमची सुपारी मी दिली? बाजा म्हणतो, अहो तशी सुपारी नाही, आमच्या भाषेत सुपारी म्हणतात. तुम्हाला थोरल्या सरकार घरात नको होत्या ना, म्हणून तुम्ही एक कांड केलं. अधिपती म्हणतो, अय काय बडबडतोय? बाजा म्हणतो, अहो देवा शपथ मी खरं बोलतोय. ओ टीचर मॅडम, तुम्ही तुमची कातडी आणि संसार वाचवण्यासाठी माझा बळी देऊ नका. मी हात जोडतो, पाहिजे तर पाया पडतो टीचर मॅडम, पण आता खोटं बोलू नका. अहो तुम्हीच सांगितलं होतं ना मोठ्या सरकारांना तुम्हाला बाहेर काढायचं आणि घरावर राज्य करायचं. आता बाजा एवढं काही खोटं बोलत असतो की अधिपतीला पण खोटं वाटतं. अक्षरा मोठ्याने ओरडते, बास झालं बाजा, अरे किती खोटं बोलशील. चारस म्हणतो, ए. आता बाजा घाबरतो. तो काठी दाखवत म्हणतो, आता खरं खरं बोला. अक्षरा म्हणते, बजरंग बास कर, असं काही बोलू नको. आता अधिपतीला तिची खूप कीव येते. बाजा म्हणतो, हां बास कर, तुम्ही तर अशा मानल्या होत्या या थेरडीला. आता भुवनेश्वरी त्याच्याकडे बघायला लागते. तो तिच्याकडे बघतो आणि तोंडात मारत म्हणतो, नाही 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 नाही, या अशा म्हणल्या, ह्या थेरडीला वृद्धाश्रमात पाठवते आणि चांगलीच जिरवते जी. आता अधिपतीला अक्षराचं बोलणं आठवतं. जाऊ दे त्यांना जायचं असेल तर वृद्धाश्रमात. अक्षरा मोठ्याने ओरडते, बास बजरंग. रडत म्हणते, याने सिद्ध केलं अधिपती हा खोटं बोलतोय. भुवनेश्वरीला म्हणते, तुम्ही पाठवलं होतं याला. बजरंग तू खरं बोल. बाजा म्हणतो, ठीक आहे, ह्या थोरल्या सरकारांनी मला जेलबाहेर काढलं, तुम्हाला त्रास द्यायला हॉस्पिटलमध्ये पाठवलं. आता जे जे भुवनेश्वरीने केलं ते सगळं बाजा सांगतो आणि म्हणतो, तुमची हीच इच्छा आहे ना असं सांगावं, म्हणजे तुम्हाला या घरावर राज्य करता येईल. अधिपती सरकार सतत आईसाहेब आईसाहेब करतात याचा राग येतो तुम्हाला, तुमची चिडचिड होते, नवरा म्हणून तुमचं काय ऐकत नाही, येतो की नाही तुम्हाला राग? आता अक्षरा शॉकून त्याच्याकडे बघत असते. बजा शांत होतो आणि तिच्याकडे बघायला लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.